आज हा व्हिडिओ सुरू करताना मी तुम्हाला काही सांगणार नाही, मी फक्त ऐकवणार आहे. हा संदेश ओरडून सांगण्याचा नाही, हा हळूच मनाशी बोलणारा आहे. जर आज तुमचं मन थोडंसं जड असेल, जर कारण न सांगता थकवा येत असेल, जर कोणाशी बोलावंसं वाटत नसेल, तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी दूर नाही, फक्त तू ऐकायला थांब. आज खूप लोक असे आहेत जे बाहेरून मजबूत दिसतात, पण आतून पूर्णपणे थकलेले असतात. कोणी जबाबदाऱ्यांमुळे थकलेलं असतं, कोणी नात्यांमुळे, कोणी अपयशामुळे, तर कोणी कारणच न कळता. दिवसभर काम करतो, लोकांशी बोलतो, हसतो, पण रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर मन प्रश्न विचारतं, माझंच असं का होतं? मी चुकतोय का? माझा वेळ कधी बदलेल? स्वामी म्हणतात, हे प्रश्न चुकीचे नाहीत, पण त्यांची उत्तरं वेळेवर मिळतात. स्वामी समर्थ आज थेट सांगत आहेत, तू स्वतःला कमी समजू नकोस. तुझ्या सहनशक्तीची तुला कल्पनाही नाही. तू जे सहन केलं आहेस ते सगळे सहन करू शकत नाहीत. तू आज जिथे आहेस तिथे पोहोचण्यासाठी तू किती वेळा तुटलास हे फक्त मलाच माहीत आहे. स्वामी म्हणतात, तू तुटला म्हणून हरलेला नाहीस, तू अजून उभा आहेस, म्हणजे तू जिंकतोयस. खूप लोक एकच प्रश्न विचारतात, स्वामी, उशीर का होतो? स्वामी सांगतात, उशीर म्हणजे दुर्लक्ष नाही, उशीर म्हणजे तयारी. काही गोष्टी लवकर दिल्या तर माणूस त्यांची किंमत ओळखत नाही. काही बदल माणसाला तयार झाल्यावरच दिले जातात. स्वामी म्हणतात, तू अजून तयार होत आहेस, म्हणून थांब. पण एक गोष्ट लक्षात ठेव, निराश होणं वेगळं आणि स्वतःवर संशय घेणं वेगळं. निराश झालास तर चालेल, पण स्वतःला दोष देऊ नकोस, कारण स्वामी म्हणतात, जो स्वतःवर संशय घेतो तो माझ्यावरही संशय घेतो. आजपासून एक गोष्ट कर, स्वतःला कमी लेखणं बंद कर. आज जर हा संदेश तुमच्या मोबाईलवर आला असेल, आज जर तुम्ही हा आवाज ऐकत असाल, तर तो योगायोग नाही. स्वामी समर्थ आज तुम्हाला सांगत आहेत, तू योग्य मार्गावर आहेस. वेग कमी आहे, पण दिशा बरोबर आहे. तुला जे हवं आहे ते येणार आहे, पण ते येण्याआधी तुला शांत व्हायला शिकावं लागेल. स्वामी म्हणतात, घाई करणाऱ्यांना नाही, श्रद्धा ठेवणाऱ्यांना मी देतो. आज एकच गोष्ट लक्षात ठेव, तू एकटा नाहीस, तू दुर्लक्षित नाहीस, तू विसरलेला नाहीस. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक श्वासावर लक्ष ठेवून आहेत आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा गोष्टी अचानक बदलतील, इतक्या शांतपणे की तुलाच कळणार नाही हे कधी घडलं. हा संदेश जर मनाला थोडासा जरी लागला असेल तर आज एकच शब्द म्हण, जय जय स्वामी समर्थ, आणि उरलेलं स्वामींवर सोड. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.